अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मंगल कलश घरामध्ये ठेवल्याचे काय काय फायदे होतात किंवा मंगल कलशाला तडा गेला तर काय करावं, नारळाचं पाणी जर सुकलं तर काय करावं. आपण जेव्हा मंगल कलश ठेवतो तर बऱ्याच जणांच्या मंगल कलशाला कोंब येतो, तर तो शुभ की अशुभ त्याचीच पूर्ण डिटेल माहिती बघणार आहोत. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, मंगल कलश हा एक विष्णू आणि लक्ष्मी स्वरूपसुद्धा म्हटला जातो. त्याचबरोबर आपल्या कुलदेवी स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. कारण ज्यांना कुलदेवी माहिती नसते त्यांनी मंगल कलश आवर्जून आपल्या देवघरामध्ये स्थापित करावा. त्याच्यानंतर ज्यांच्या घरामध्ये आर्थिक संकट असेल, घरात पैसा टिकून राहत नसेल, कर्जावर कर्ज होत असेल, लक्ष्मी घरात स्थिर राहत नाही आहे, तर त्या अशांनीसुद्धा घरामध्ये मंगल कलश स्थापन करावा. तर मंगल कलश हा कधी स्थापन करायचा, तर तुम्ही शुक्रवारी करू शकता, मंगळवारी करू शकता, पौर्णिमेला करू शकता किंवा अशा चांगल्या प्रसंगी, सणावाराला, समजा दिवाळीच्या वेळेस, अशा चांगल्या प्रसंगी तुम्ही तो स्थापन करू शकता. कधीही करू शकता. फक्त देवीचा वगैरे वार, महालक्ष्मी आईचा वार असं बघून तो करायचा. आणि मंगल कलश हा कोणीही स्थापन करू शकतं, असं नाही की मी करू का, म्हणजे विचार खूप असे डोक्यामध्ये येतात, का स्वाभाविक येते, कारण देवाचा आहे आणि आपल्याला वाटतं की चुकलं वगैरे तर कसं उगं म्हणजे पुण्य नाही पण त्याचं ते वेगळंच काहीतरी होऊन बसेल, तर असं काही नाही, तुम्ही कोणीही हा मंगल कलश स्थापन करू शकता. तर बघा, ज्यांच्या घरामध्ये मंगल कलश आहे त्यांच्या घरामध्ये कोणतेही संकट, कोणतेही दुःख कधीही येणार नाही. त्यांच्या घरातली आर्थिक परिस्थिती सुधारेल. त्याच्यानंतर बघा, कुलदेवीची जर सेवा होत नसेल आणि कुलदेवी माहिती नसेल तर मंगल कलश स्थापन करायचा आणि रोज त्याची पूजा करायची, जेणेकरून जी काही तुमची कुलदेवी असेल ती तुम्हाला संकेत देईल, तुमच्याकडून तुमच्या कुलदेवीची सेवा पण होईल आणि कुलदेवीचा भरभरून तुम्हाला आशीर्वाद मिळेल. कारण आपण कुलदेवी ही माहिती असणं सर्वप्रथम तर ते महत्त्वाचं आहे, पण माहिती जर नसेल तर तुम्ही हा उपाय करू शकता. तर मंगल कलश स्थापन करते वेळेस कसा करायचा, तर जो आपण देवपूजाला तांब्या घेतो, तांब्याचा स्वच्छ मोठा तांब्या घ्यायचा चांगला, जेणेकरून त्याला पाणी वगैरे नारळाला व्यवस्थित पुरलं पाहिजे. तांब्या घ्यायचा, स्वच्छ घासून घ्यायचा. नारळ एक श्रीफळ आणायचं. श्रीफळ हे विष्णू आणि लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं जातं, त्याच्यामुळे आपल्याला एक नारळ आणायचं, चांगलं पाण्याचं बघून आणा, कोरडं वगैरे आणू नका, तडा गेला वगैरे असं व्यवस्थित नारळ बघून आणा. त्याच्यानंतर विड्याची पानं, गजरा, एक सुपारी, एक पैशाचं नाणं आणि खाली एखादी डिश आणि तांदूळ, तुटके फुटके तांदूळ घ्यायचे नाही, अख्खे तांदूळ घ्यायचे. एवढं सामग्री तुम्हाला लागणार आहे. घरातल्या कुलस्त्रीने ही कुलदेवीची सेवा म्हणजे मंगल कलश स्थापन करायचा. त्याच्यानंतर ही सगळं सामग्री घेतली तर सर्वप्रथम स्वच्छ पाणी भरून घ्यायचं तांब्यामध्ये. त्या तांब्याला लोकरी जी असते, जो लाल पिवळा धागा असतो त्याचे 5 वेढे घालायचे त्याच्या तांब्याच्या गळ्याला. त्याच्यानंतर त्याच्यावर कुंखाचं स्वास्तिक काढायचं. स्वास्तिक काढल्यावर त्याच्या स्वास्तिकच्या शेजारी 2-2 रेषा वाढायच्या. त्याच्यानंतर त्यात पाणी स्वच्छ भरून घेतल्यावर त्याच्यात हळदी, कुंकू, फुलं, अक्षदा, पैशाचं एक नाणं, 1 रुपयाचं एक नाणं, त्याच्यानंतर सुपारी, हा एवढं तुम्हाला एवढं त्याच्यात टाकायचं. त्याच्यानंतर एक डिश घ्यायची. डिश घेतल्यावर त्याच्यात तांदूळ टाकायचे, चांगले तुटले फुटले तांदूळ नाही, अख्खे तांदूळ घ्या. त्याच्यात तांदळावर थोडेसे हळदी कुंकू टाकायचं आणि तो मंगल कलश जो तांब्या आहे तो त्याच्यामध्ये ठेवायचा, त्या प्लेटमध्ये, डिशमध्ये, कारण तो देवघरामध्ये आपल्याला ठेवायचा आहे आणि तो कायमस्वरूपी राहणार आहे, म्हणून त्याला डिशमध्ये ठेवायचा, जेणेकरून एखाद्या वेळेस आपला देवपूजा करते वेळेस धक्का वगैरे लागला तर तो पडू नये, त्याच्यामुळे प्लेटमध्ये तो सेफ राहतो. तर तो ठेवायचा. त्याच्यानंतर त्याच्यावर जे श्रीफळ आणलेलं आहे ते स्वच्छ धुवून घ्यायचं, त्याला मस्त ओलं करायचं, त्याच्यावर पण एक स्वास्तिक काढायचं कुंकवाने, त्याला हळदी कुंकू द्यायचं. त्याच्यानंतर त्या तांब्यामध्ये 5 विड्याची पानं टाकायचे आणि नंतर जी नारळाची जी ती शेंडी असते, जसं महाराजांना आपण नारळ कसं वाहतो की शेंडी महाराजांकडे करतो, तसे ती शेंडी वरती करायची आणि ती श्रीफळ त्याच्यामध्ये ते ठेवून द्यायचं. आणि ही पूर्ण प्रक्रिया करते वेळेस तुम्हाला श्रीसूक्ताचं पठण, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे, आपल्या कुलदेवीचा मंत्र, त्याच्यानंतर भगवान विष्णूंची मंत्र किंवा व्यंकटेश स्तोत्र, असं काहीतरी सेवा तुम्हाला करायची आहे. कारण नुसती सेवा स्थापन नाही करायची, त्याची सेवा पण करायची आहे. तर हे सगळं झालं. त्याच्यानंतर गजरा आणलेला आहे, तो गजरा पण घालायचा, असा नारळाला मस्त गजरा त्याचा लावायचा. आणि हे जे श्रीफळ सॉरी हे जे आपण मंगल कलश ठेवलेला आहे त्याचं पाणी शुक्रवारी मंगळवारी बदलायचं. म्हणजेच काय करायचं, श्रीफळ काढायचं, मंगल कलश उचलून घ्यायचा, श्रीफळ काढायचं, श्रीफळ स्वच्छ धुवून घ्यायचं, तांब्यातलं जे काही पैशाचं नाणं आहे, सुपारी आहे ते काढून घ्यायचं. पाणी जे आहे ते घरात शिंपडू शकता किंवा बाहेर तुळस तोडून कोणत्याही झाडाला टाकू शकता. पायंदळी येईल, आपल्या पायाखाली येईल असं पाणी टाकायचं नाही ते. त्याच्यानंतर स्वच्छ तांब्या धुवून घ्यायचा, घासून घ्यायचा, परत त्याच्यात पाणी भरायचं, परत तो नारळ त्याच्यामध्ये ठेवून द्यायचा. प्रत्येक वेळेस पानं भेटले किंवा भेटतील असं काही नाही आहे, पानं नसले तरीही चालतं, फक्त श्रद्धा महत्त्वाची आहे. आणि तुम्हाला तुमची कुलदेवी जर माहिती नसेल तर कुलदेवीला प्रार्थना करायची की मी तुझ्या नावाचा हा मंगल कलश माझ्या देवघरामध्ये स्थापन करते, मला तू माझी देवी कोणती मला मला संकेत दे किंवा मला काहीतरी त्याचं दृष्टांत दे, असं देवीला प्रार्थना करायची. आणि ही म्हणजे तुझ्या स्वरूप म्हणून मी या मंगल कलशाची स्थापना करते. आर्थिक परिस्थिती बिकट असेल तर आर्थिक परिस्थितीसाठी भगवान विष्णूंना, माता लक्ष्मीला प्रार्थना करायची. त्याच्यानंतर मंगल कलश स्थापन करायचा. नेहमी त्याला त्याचं पाणी असं बदलत राहायचं. आता बघा, मी मंगल कलश स्थापन केला तेव्हा 5-6 महिन्यामध्ये त्याला कोंब आला होता आणि आता ते झाड म्हणजे तो मंगल कलश आता त्याचं ते कोंब इतका मोठा झाला की माझ्या हाईटपेक्षा तो मोठा झालेला आहे, माझ्याहून उंच गेला आहे तो. तर असं तुमचं जर झालं का तर तुम्ही तुमच्या दारासमोर, तुमचं स्वतःचं घर असेल तर दारासमोर तुम्ही लावता आलं तर तो झाड बाहेर जमिनीमध्ये खाली लावून द्यायचा, नाही जमलं तर शेतामध्ये वगैरे पण तुम्ही लावू शकता. तर असं हे मंगल कलश तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये स्थापन करायचा. बायचान्स कधी तडा गेला तर भ्यायचं काम नाही आहे, घाबरायचं काम नाही आहे. पाणी सुकलं तरी घाबरायचं नाही आहे. असं समजायचं की घरावर काहीतरी संकट येणार आहे आणि ते मंगल कलशाने स्वतःवर घेतलेलं आहे. जसं कवळं पण घराचं संरक्षण करतो तसं मंगल कलशसुद्धा घराचं, घरातल्या व्यक्तींचं संरक्षण करत असतो. येणारे संकटं माहिती आपल्याला माहिती नसतात, पण त्यांना बरोबर ते माहिती असतात. त्याच्यामुळे ते संकट आपल्यावर यायच्या अगोदर ते स्वतःवर घेत असतात. त्याच्यामुळं आपण जर मनोभावे मंगल कलशाची सेवा केली तर आपल्या घराची सुख समृद्धी वाढत असते, आर्थिक परिस्थिती मजबूत होत असते आणि माता कुलदेवीची अखंड कृपा आपल्यावर प्राप्त होत असते. आपल्या कुळाचा ती उद्धार करत असते, आपल्या मुलाबाळाचा ती संरक्षण करत असते. त्याच्यामुळे असा हा साधा सोपा मंगल कलश तुमच्या देवघरामध्ये नक्की स्थापन करा. मग कोंब जरी आलात, बरेच जण काय होतं कोंब आला कसं होईल असं, कोंब आला तर उलटं अजून चांगलं, अजून म्हणजे भगवान विष्णू माता लक्ष्मीची आणि कुलदेवीची तुमच्या कृपा झालेली आहे असं समजायचं, घाबरायचं काम नसतं त्याला. आला जरी कोंब तर राहू द्या, जसं म्हणजे तुम्हाला जितक्या वेळ तुम्हाला देवघरातमध्ये ठेवता येईल कोंब आल्यावर तितक्या वेळ ठेवायचं. नंतर खूपच जर ते कोंब मोठा झाला तर मग तुम्ही शेतामध्ये वगैरे किंवा दारासमोर ते झाड लावून द्यायचं, परत नवीन नारळ आणून ते मंगल कलश परत एकदा स्थापन करायचं, असं करू शकता. तर बघा तुम्हाला खूप म्हणजे त्याचा फरक पडेल, तुम्हाला जाणवेल, त्याचा अनुभव जाणवेल तुम्हाला. तर तुमच्या घरामध्ये पण मंगल कलश स्थापन केलेलं नसेल तर नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.
तर बघा, एखाद्या वेळेस जर पाणी चेंज करता नाही आलं, बाय चान्स घरातल्या महिलेला पिरियड्सचा काही प्रॉब्लेम आला वगैरे किंवा गावाला गेलो तरी काही हरकत नाही, आपण नुसतं पाणी टाकायचं. आता सध्या उन्हाळा चालू आहे आणि रोज पाणी टाकावंच लागतं, कारण आपण बाहेर पण आपले जे झाडं लावले असतं आपण रोज त्याला पाणी टाकतो. तसं पण हे झाड आहे, हे तर घरामध्ये असतं, त्याला ऊन सावली काहीच म्हणजे बघा ना काही भेटत नाही, तरी पण ते किती छान येतं. तर आता माझं झाड इतकं आहे की मोठं आहे की त्याला रोज अर्धा जो तांब्याखालचा ठेवलेला आहे तो अर्धा संपून जातो. त्याच्यावर मला रोज देवपूजा केली की त्याच्यात पाणी टाकावंच लागतं. पण मग मी तांब्या रोज ते घासत वगैरे नाही आहे, फक्त पौर्णिमेला किंवा मंगळवारी असं घासते. आणि रोज पानं पण त्याला मी लावत नाही, कारण तो कलश आता खूप मोठा झालेला आहे, म्हणजे त्याला खाली कोंब त्याचे खूप मोठा झालेले आहे, त्याच्यामुळे पानं त्याच्यात राहत नाही आहे. त्याच्यामुळे आता नुसतं पाणी त्याला टाकत राहते मी, बाकी दुसरं काही करत नाही. एखाद्या वेळेस तुम्हाला आता, कारण मी इकडं आलेली आहे, घरी नाही आहे, तर तुम्हाला उद्या सकाळीच तुम्हाला मी शॉर्ट व्हिडिओमध्ये माझा घरातला जो मंगल कलश आहे तो दाखवेल किती मोठा झालेला आहे तो म्हणून. तर नक्की तुम्हीसुद्धा स्थापन करा. श्री स्वामी समर्थ.